परतवाडा ते अमरावती महामार्गावर अवैध ट्रॅव्हल्सचा सर्रास व्यवसाय सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. परतवाडा ते अमरावती महामार्गावर मार्गावर अवैध ट्रॅव्हल्सचा सर्रास व्यवसाय सुरू आहे. येथे विना पर परवानाच्या गाड्या खुलेआम धावत आहेत. अमान्य तस्करी करणाऱ्या या गाड्या यांना आर टी ओ विभागाचा अभय आहे का, असा प्रश्न आता पडतो आहे. प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकारी उर्मिला पवार यांना वारंवार तक्रार केल्यानंतर सुद्धा यांच्यावर कारवाई झाली नाही. प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या यांच्यासोबत मिलीभगत आहे का ने हा हा अवैध व्यवसाय सर्रास सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकीकडे म्हणतात की महाराष्ट्रात पारदर्शी सरकार चालणार आहे आणि दुसरीकडे प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी हे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करताना दिसत आहेत. विना परमिट चालवणाऱ्या या गाड्या अमरावती अकोला मुक्तागिरी ते अकोला अमरावती महामार्गाच्या नावाने सुरू आहेत. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या गाड्यांचा परमिट संपलेला आहे, तरीसुद्धा विनापरवाना या गाड्या चालताना दिसत आहे. हा प्रश्न येथे प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना विचारण्यात येत आहे. आर टी ओ विभागाची अवैध चालणाऱ्या या ट्रॅव्हल्सवर कोणाच्या प्रकारची कारवाई करता येत नाही. जय बजरंग या नावाने चालवणाऱ्या या ट्रॅव्हल्स व्यावसायिक आणि वारंवार चुकीच्या तक्रारी दिल्या, परंतु तोच अवे ट्रॅव्हल्स हा व्यवसाय करत आहे, हे आता पोलिसांना आणि आम जनतेच्या देखील लक्षात आले आहे. तरीसुद्धा प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी उर्मिला पवार, दौंड मॅडम, निरीक्षक नमाळे हे कारवाई करत नाहीत. तर जय बजरंग ट्रॅव्हल्स संचालक भोंडे हा वारंवार चुकीच्या तक्रारी करून प्रशासनाची दिशाभूल करीत असून दादागिरीने आपले अवैध वाहने चालवत असल्याची माहिती जे आहे त्यांच्यावर आरोप करण्यात आला आहे. यासाठी परतवाडा, अचलपूर, आसेगाव पोलिसांना सुद्धा हप्ता सुरू असल्याची धक्कादायक माहिती जी आहे ते अशा प्रकारचा आरोप जो आहे तो पोलिसांवरती करण्यात आला आहे. बघूया बातमीचं सविस्तर उत्तर.
स्वागत आहे. मी रुपेश फडकुंडे आपण सर्वांचं स्वागत करतो. अमरावती जिल्ह्यामधील अमरावती परतवाडा या राष्ट्रीय महामार्गावर अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अशातच आपण पाहतो की राष्ट्रीय महामार्गावर अनेक अपघात घडतात आणि अपघाताच्या वेळी त्यांना कुठलाही मोबदला दिला जात नाही. मात्र कुठंतरी याला प्रादेशिक परिवहन विभाग याला जबाबदार राहतो. अशाच प्रकारे प्रादेशिक परिवहन विभागाला अनेकदा तक्रारीसुद्धा दिलेल्या आहेत आणि या तक्रारीवर कुठलीच कारवाई केली जात नाही. अशातच अमरावती आणि परतवाडा या राष्ट्रीय महामार्गावर अवैध वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू आहे. यामध्ये बजरंग ट्रॅव्हल्स बजरंग ट्रॅव्हल्स यांच्या पाच गाड्या ह्या विना परमिट आणि परमिट संपल्यावर सुद्धा रोडवर धावत आहेत. अशामध्ये जर एखादा अपघात झाला तर याला जबाबदार नेमकं कोण राहणार हे मात्र प्रश्न आहे. आणि याकडे येथील जे परतवाडा येथील जे आहेत, परतवाडा येथील घनश्याम ओंकारमल अग्रवाल यांनी ही प्रादेशिक परिवहन विभागाला तक्रार दाखल केलेली होती आणि त्यावर उर्मिला पवार प्रादेशिक परिवहन संचालक जे आहेत त्यांनी त्यावर एक पत्र काढलेलं आहे आणि सदर पत्राची प्रत हे वंकार घनश्याम ओंकारमल अग्रवाल यांना पाठवलेली आहे आणि सदर ही आर टी ओ विभागाचे जे कर्मचारी आहेत यांना सुद्धा ते पत्र दिलं आहे आणि सदर वाहन तपासून पहा, त्यांना अडवा आणि त्यांच्यावर चौकशी करा, त्यामध्ये जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं असेल तर त्यावर कारवाई करा. मात्र या पलीकडे या संदर्भात सहारा समाचार यांनी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केली आणि एक स्टिंग ऑपरेशन करून सदर वाहनाची चौकशी केली आणि ते वाहन आजही अमरावती परतवाडा या मार्गावर धावत आहे आणि या मार्गावर धावत असताना सुद्धा जे वरिष्ठ अधिकारी आहेत प्रादेशिक परिवहन विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचा मात्र दुर्लक्ष आहे. एकीकडे आदेश निघतो त्यांची चौकशी करावी आणि दुसरीकडे त्या आदेशाचं उल्लंघन करताना प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी दिसत आहे. मात्र यामध्ये एक प्रश्न आहे की यांचा अभय असल्यावरच हे वाहन ह्या रोडवर धावत आहे. यासाठी संपूर्ण यामध्ये जे आहे ज्या त्यांनी एक अर्ज केलेला होता, यामध्ये तक्रारीवर त्यांनी दिलेला आहे एम एच चौदा सी डब्ल्यू सत्तावीस तेहतीस, एम एच चौदा सी डब्ल्यू अठ्ठावीस तेहतीस, एम एच बारा के क्यू सत्तावीस सत्तावीस, एम एच बारा के क्यू सदोतीस सव्वीस या बसेसचा तात्पुरता टप्पा परवाना संपला असून काही बसेसचा या बसेसचा तात्पुरता टप्पा टप्पा परवाना संपला असून काही बसेस दहा वर्षे पूर्ण झाली असल्याचे परिवहन आयुक्त मुंबई यांनी परवाना नाकारला आहे. तसेच सी जे जी जे झिरो पाच बी एक्स अठ्ठावीस एकोणतीस, जी जे झिरो पाच बी एक्स पंचवीस एक्क्याण्णव या बसेसला बसेस गुजरात राज्यातून अमरावती येथे आर एम ए करण्याकरिता आणलेल्या असून अद्यापर्यंत अमरावती येथे नोंदणी झालेली नाही. बस वरील बसेस या अमरावती ते परतवाडा मार्गावर आजही धावत आहेत. आम्ही काल स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे, त्यामध्ये जी जे जे बस आहे ते बसेसचा गुजरात पासिंग असून सुद्धा गुजरातमधून येतला येणं परवाना मिळाला नाही. मात्र अद्यापही अमरावती आणि परतवाडा या राष्ट्रीय महामार्गावर ती बसेस धावत आहे. याला अभय कोणाचा नेमकं हे प्रश्न आहे आणि या जनतेच्या जीवाशी खिलवाड प्रादेशिक परिवहन विभाग करत आहे. एकीकडे <clears throat> Asegaon परतवाडा आणि अमरावती हे पोलीस स्टेशन लागतो, मात्र याकडेही त्यांचावाला लक्ष नाही आणि त्या सर्व परमिट नसताना सुद्धा ह्या बसेस धावतात. कदाचित एखादा अपघात झाला तर याला जबाबदार नेमकं कोण राहणार आहे? या या करिता यांनी ओंकारमल जे आहेत अग्रवाल यांनी एक तक्रार दाखल केलेली होती आणि तक्रारीच्या तक्रारीच्या अनुषंगाने उर्मिला पवार जे प्रादेशिक परिवहन विभागाचे मोठे अधिकारी आहेत त्यांनी एक पत्र काढलेलं होतं आणि पत्रावर कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेले होते. मात्र आजही जे पाच वाहनात ज्या बजरंग ट्रॅव्हलच्या ज्या बसेस आहेत त्या बसेस अमरावती परतवाडा मार्गावर धावताना आपल्याला दिसत येत आहे. आता याचा संपूर्ण आढावा आपल्या सहारा समाचारच्या माध्यमातून आपण दाखवणार.